नमस्कार, संध्याकाळचे सात वाजता आहेत. महाराष्ट्र देशामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे बकरी ईद संदर्भातली. बकरी ईदसाठी राज्य सरकारनं सोमवारी जाहीर केलेली सुट्टी आता मंगळवारी मिळणार आहे, कारण आज होणारं चंद्रदर्शन हे उद्या होणार असल्यामुळे ईदची सुट्टी परवा दिली गेली आहे. अचानकच्या या बदलामुळे सलग सुट्ट्यांचा प्लॅन करून बाहेरगावी गेलेल्या कर्मचाऱ्यांना आता मोठी कसरत करावी लागते. शनिवार, रविवार आणि सोमवार अशी सलग तीन दिवस सुट्टी आल्यामुळे अनेक जण बाहेरगावी गेले आहेत. मात्र सोमवारची सुट्टी रद्द झाल्यामुळे अनेक जण परतीच्या मार्गावर आहेत. विद्यार्थ्यांना सुद्धा सोमवारी शाळेत उपस्थित राहावं लागणार आहे आणि त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. माणगाव जवळ तर वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसत आहेत. सोमवारी सुट्टी रद्द झाल्यामुळे बाहेरगावी गेलेल्यांची चांगलीच पंचायत झाली आहे. सोमवारची सुट्टी आता मंगळवारी मिळणार आहे आणि सुट्टी रद्द झाल्यामुळे चाकरमानी जे कोकणात गेलेले होते ते आता मुंबईकडे परतायला लागलेत आणि साहजिकच त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरती नेहमीप्रमाणे वाहतुकीची कोंडी झालेली आहे. अधिक माहिती देतात आपल्याला आशिष घरत. आशिष,
नम्रता, आज दुपारपासून अनेक जे कोकणात गेलेले जे काही चाकरमानी आहेत हे काल जेव्हा गणपती विसर्जन झालेलं आहे त्याच्यानंतर परतीच्या मार्गावर अनेक चाकरमानी लागलेले आहेत. परंतु या सगळ्याचा फटका मात्र आज मुंबई गोवा हायवेवरती झालाय, ज्यामध्ये माणगाव जवळ मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे आणि दुपारपासून जी ही वाहतूक कोंडी झाली होती त्याच्यामध्ये माणगाव पासून पाठीमागचा जो भाग आहे माणगाव महाडपर्यंत या मधल्या पट्ट्यामध्ये जवळजवळ पाच ते सात किलोमीटरच्या रांगा लागल्या होत्या.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर ही आता सुद्धा जी अवस्था आहे ती या सगळ्या मार्गावरती जी मुंबईकडे येणारी जी वाहतूक आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात आताही रांगा लागलेल्या आहेत आणि वाहतूक जी आहे ती अगदी त्या ठिकाणी संथ गतीने सुरू आहे. नम्रता.
नक्की.